सुदर्शन पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. दोन्ही पैलवान चला लवकर. रोहन पवार, सुदर्शन पाटील पहिला पुकार.
पुढील कुस्ती
सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल आता लगेच होणार पाच मिनिटानंतर.
सत्त्याण्णव किलो दुसरी सेमीफायनल.
चालू
तुषांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. कुलदीप पाटील
कोल्हापूर
कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
आखाडा क्रमांक एक
सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल माती आखाडा क्रमांक दोन वरती. चालू कुस्तीनंतर पाच मिनिटाचा मध्ये वेळ दिला जाईल, त्यानंतर कुस्ती लागेल.
मयूर मोरे सांगली लाल कास्टूम, बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये तयार. मॅट क्रमांक एक वरील चालू कुस्ती संपल्यानंतर
सत्त्याण्णव किलोची दुसरी सेमीफायनल सुरू होते. माती आखाडा क्रमांक एक वर लाल पट्टीमध्ये रोहन पवार सोलापूर.
मयूर तांबे अहिल्यानगर रेड कास्टूम विरुद्ध विकास करे सोलापूर ब्ल्यू कास्टूम. मॅट जवळ या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे शहर निळेपट्टी विजय. पाच मिनिटाचा मध्ये विश्रांती राहील. पाच मिनिटानंतर सत्तर किलो माती विभाग सेमी फायनलच्या लढती होणार आहेत.
डॉक्टर दोन नंबर
तुषांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
पुढील कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये
मान्यवरांना आमंत्रित करीत आहे. पहिला अतुलजी कावळे,
निळा कास्टूम धारण केलेले
बापूसाहेब थिटे, पहिलवान युवराज
सत्तर किलो सेमी फायनल होणार आहेत.
वस्ताद मच्छिंद्र वाघ, काका शेळके,
पैलवान नोंद घ्या.
कोल्हापूर हे पैलवान मयूर मोरे सांगली लाल कास्टूम, बाळू बोडके
खरसे पैलवान
हर्षद फडतरे पुणे जिल्हा विरुद्ध
पोपटराव मानखेडकर या सर्व मान्यवरांना कुस्ती
निखिल कदम पुणे शहर.
पंधरा मिनिटाच्या विश्रांतीनंतर सेमीफायनल मधील
महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिप्याचे राऊंड राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम, हर्षद कोकाटे पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम.
दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती होणार.
रिप्याचे राऊंड महाराष्ट्र केसरी गादी विभाग तयार राहा पैलवान. अजून एक कुस्ती झाल्याबरोबर महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिप्याचे राऊंडला सुरुवात होईल. राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम मध्ये तयार राहा. हर्षद कोकाटे पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयार राहा. सौरभ पाटील कोल्हापूर विजय. मयूर तांबे अहिल्यानगर.